ई, गोली दिसते ना अंकलच्या फोन मध्ये गोली दिसते पण आ
यो गो गोरी दिसत.
ती लगेच धावते.
फोनवर फोन पाहिजे, फोन पाहिजे.
किती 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 यो बघतोय आता किती किती
शर्ट आता हिचे आता हिचे गणपती चालू होणार, चालू झाले. आता हिचा काय ते शाळा चालू होईल, आता शाळा चालू होईल यार. शर्ट यार, आठ दिवस आहेत तुझे, आठ दिवस. आता आपल्याला जायचं आहे दिदीच्या घरी केगाव उरणला.
साले सांगत जा.
गावला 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 गडी गावला.
गावला नाही गावला इथं ठेव.
नाही चलते. पुन्हा तर स्वागत आहे आपल्या Sarvesh Gharat vlogs channel मध्ये.
हा.
काय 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 वकलीस वकली काहीतरी आहे वकली काय वकलीस.
गोली खाली तोंडात मावानी गोली होती.
आम्ही चाललो ना आता फिरायला इथून.
आता गावची एक दिन नाही मला.
जाऊया जाऊया. बायटे मॅगडीन येते ना मला, मॅगडीन येते ना, मॅगडीन येते ना, मॅगडीन मॅगडीन येते ना, मॅगडीन.
बस पुढे बस पुढे बस जा. अरे बस जा. कशाला?
चला जाऊया
काय झालं?
केगाव उरण. तू आलतीस हवा पूजेला.
आलतो पूजेला, हे सगळे जण गेलतो.
आता तुला लांब आहे तो खरं आहे पार.
कती कती दास
जाताना ताच आहे
आता असा जाऊ नाही भाऊंच्या घरी केगावला.
आतमधून वर्षी काही इफेक्ट तरी काय
पोचल का आपला तो असं तो नाही नाही पोचणार नाही.
हो सर.
हा
तुझा चेहरा नाही दिसतो वरती.
पकड.
हो भाई रील आहे
बाहेर बसलो ना मी, बाहेर बसलो ना मी.
सिंगल नाही.
आधी बघ दादा. अरे चल चाललो घरी आपापल्या आमच्या घरी आम्ही चाललेलो आहोत. चल चल. हल्दी एकटाच झालाय, आम्ही ट्रॉफिक मध्ये आहोत. दिगोडाची ट्रॉफिक एकटाच झाला. ही कटाली बघा, हिने एक झोप कारली आता विली, ही दुसरी झोप
नुसती लोलतय,
मी झोपलं का?
झोपली तर म्हणे गोत निसती लोलतोय.
नुसती लोलतय.
एकदा पाहिजे आवाज करे हा काय बेटे.
आवरा म्हणजे आता खवा निघलो ना मी तर आधे बिघडच हालू नाही, एकेच जागेवर आम्ही हालू नाही.
एकला निघलंय आता एक दोन पीस झालं.
दीड तास झाला.
आवरीशी जा याच्यापेक्षा कमी जागा राहिली तरी तर लावली असती गाडी त्यांनी. तो हात करतो आपल्याला लावली असती.
आपल्याला ना
ते बघा काय करते. हा?
हिऱ्यार की हरकती करते काही
ए साला एडे एडे चले कर रही है ये, एडे चले एडे चले कर रहे हाँ?
त्याला लय डेंजर काही पण करतोय.
एडे एडे चले कर रही है तू. अरे कसली ट्रॅफिक आहे ही? हाँ?
दोन तास कंप्लीट.
दोन तास कंप्लीट हो गया.
तीन तास लागतील सांजे पोचू.
तीन तास. बस गप बस.
आणि परत काय माहिती सेन आम्हाला जावाचं आहे न परत पाया पडून पाच मिनिटं निघायचं आहे, म्हणजे ट्रॅफिक मध्ये आमची लागणार
आणशी जाऊ.
आमच्या.
बस गजराच्या हट्यावर
ये ती झोपलेली जस्ट आम्ही आलो नाही.
चौथीने सुटली.
बघ ही बघा ही ट्रॅफिक आहे. बरा आम्हाला आहे जात होता पण जाता वेळी आहे ना, मला वाटतंय असा नाही जायचं आपण, नाही आपण असा डायरेक्ट उलटा घास खावा जाऊ आपण, उलटा घास पुण्या पुण्यामार्गे जाऊ, उरण उरणशी जाऊ आपण, जाऊया.
ती बघ. चा- चार झोपा झालेल्या तिच्याशी एकदम परफेक्ट. चार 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 झोपा झाल्या ना बायटीच्या.
आम्ही आलतो तिचे मामाशी घर समीराचे. अरे माकडा काय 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 बोलतोस तू?
चला बघ काय लावलंय
चावला झाल द्या काय द्या
स्टिकर.
फोर इयर्स जुडिओ बरोबर नाही? चल येतो आमचे, चल आमचे, चल आमचे, चल चला.
ई, गोली दिसते ना अंकलच्या फोन मध्ये गोली दिसते पण. आ
गोरी दिसत
ती लगेच धावते.
पानावर कोण पाहिजे, कोण पाहिजे?
किती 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 यो बघतोय आता किती किती
सरकत जाईल नाही बाई, सरकत जाईल.
येतो आपण ये वरती.
टाटा टाटा.
बस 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 ते जाऊ दे जरा.
चैतुसाव गेले ना, आम्ही चालू ना आता दिवाळ्याला. दिवाळा आम्ही आलो कॅमेरा घ्यावा लागला. ते बाई झोपलेला
मी ना
येईल दादा गावा येते ते.
हॅलो.
आता आम्ही दिवाळ्यांची घेऊन निघलून आणि यो
भाईने अख्खा सेटच दिला.
भाईना की बॅग आणली. दोन दोन कॅमेरे दिले, दोन कॅमेरा.
मस्त काम. दोन कॅमेरा, लेन्स, बॅटरी दिला.
मला वाटलं एकच कॅमेरा देईन, पण दोन कॅमेरे दिले. आता भाई मज्जाच मज्जा. स्वतःचा स्वतःचा स्टुडिओ टाका का दोन कॅमेऱ्याचे
नाही, ताईचा शूट करू, मग करू.
स्टुडिओ टाका.
ठीक आहे ना, वास येत आहे ना?
एक दिवसात
मग आता वासच आता याच्यावरती हॉटेला ना असतंय वास बेकार.
अकरा साल्याने
खाली आहे.
दुसरं काय आहे? थांब.
दोनच होते.
ए, दोन नव्हतं, तीन होत.
दोन होते.
ए बघ ना, एक काय आहे?
नाही रे बाबा, दोनच होत.
काय
ते साले
काय आहे ते?
दोन्ही
ज्युनियरचे झाले काय तू? आवरा स्लो मोशन मध्ये काय बोलते, काय बोल रहा है स्लो मोशन में?
हायकर हायकर अ याच्यावर हायकर.
I am कोण?
I am
हा,
इकडं बघ ना.
तू कोण आहेस? तुझं नाव काय?
दिवाण.
I am Vivansh. बोल.
I am Diwan.
I am from Ulwe.
I am Ulwa. काय बोलतो ते समजत नाही.
My favourite my favourite hobby is cricket. बोल. अकरा गावाली कोण रे?
कोण आहे कोण?
हा यो लास्टला बाईची मैत्रीण आहे. मैत्रिणीला भेटायला काय वार वा.
अरे लागलास.
का बोले? बरोबर आहे बाबा. ए, तुमचे ए ए ए तुझ्या मैत्रिणीचे गरज गणपती आहे, तू गेलाच नाही, पप्पाच नाही आला नाही वाटतं तुला.
जेवायला वारला नाही आला.
नुसती पब्लिकच पब्लिक.
आठला का नऊला झोपलेलो काहीतरी, एकला उठले, आरतीला उठवलंय.
अर्धा जाते त्या.
चलो किचन में. साइड ऑफ फ्रेंच फ्राई दाखवू दे. या फ्रेंच फ्राईज आता चालतो.
दे आईला. आहे पिझ्झा मागवलाय का? बर्थडे बर्थडे मनान.
हा, मला वाटू दे.
पुराण.
परफेक्ट आहे. अजून एस एम एल लावलाय. अय्या.
नीट नीट झाडू मार, झाडू नीट मार. ते दिवशी सारखं ते मारू नको. नको नको नको. वहिनी वहिनी राहू दे, वहिनी राहू दे, वहिनी राहू दे. जरा मारू दे, मारू दे, जरा मारू दे. काम करू दे जरा. सात दिवसांची आज काम करते ती, करू दे. कर जर काम कर, काम कर. नीट मार, नीट मार जरा. वाघ कलती वाघ वा वाघ जरा वाघ. कसा मारला? आम्हाला होतंय, आम्हाला नाही होय, आम्हाला काय होतंय? हं? वाजलन अडीच वाजलन, अडीच तीन वाजलन. भैया आमचा पिझ्झा आलेला आहे.
हमारा पिज्जा आ गया है. अभी हमको मजा आएगा, मजा आएगा, बहुत मजा आएगा. मी जाऊ का हेल्प करायला?
जा. हा.
मोजो मोजो.
आजचा लास्टचा दिवस.
वाचून तीन जोकर.
पाहिलू बाय कास का नाही? मम्मी ये पिझ्झा खाल ये. रे काय रे, काय पाहिजे, काय पाहिजे तुला? पिझ्झा खाऊन झाला, आता आईस्क्रीम आणायला चाललं. आईस्क्रीम आणायला चाललं. किती मस्त, मस्त.
रे नाही रे, आमच्या बाटीला चॉकलेट लागतंय. चॉकलेट नाही नाही, आमच्या बाटी चॉकलेट चॉकलेटच खावायचं आहे, बरोबर नाही रे? आईस्क्रीम पण आणलेले आहे.
ताईस काय?
माना एक ग्लास भर काकू.
या आईस्क्रीम खावायला.
हिला आहे ना, हिला ब्लॉग ब्लॉग मध्ये काम सांगलं ना तर ऐकताई, नाही तर ही ही काम नाही ऐक. म्हणजे दाखवते हो का मी काम ऐकते म्हणून. काय रे, बरोबर ना? आईशी कामच नाही कशी. बघ बघ कसा कसा आईसा पाणी मागलं असतं ना तर अजिबात दिला नसता पाहिजे.
अँटेलिया. ए.
अँटीलिया उभी होत चालली.
इकडं इकडं समोर.
थांब थांब थांब, आवरा.
ए, आलं होतं तो मुद्दामून.
खालचा बेस फिक्स आहे का?
हम्म.
कार बाटे थांब, तू नको करू, तू कार.
मी नाही कर, तूच कर. आलेली आहे करतस का?
माझी कारली, माझी कारली रे.
अँटेलिया बघू शकता, एक्यावर उभी राहिलेली आहे. हे आता काही नाही, ऑप्शनच नाही ठेवलं आपण.
म्हणून वरचं करायचं.
ऑप्शन नाही ठेवलं सगळं. मध्ये टावर उभा गेलाय. आता काय?
कार कार तू कर
घालता कामा नाही.
ला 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 ला.
आता खाली कोचके ठेवूया.
नाही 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 नाही, जमणार नाही, जमणार नाही.
रे छोटे राम.
किती वाजलं दाखव.
रे.
दाखव.
ए ए थांब थांब.
जा. अ सांग.
कार ना तू कार.
दोनच निघाला विकेट.
दोन हात नाही लाव, एक होतात लाव.
आपल्याला जमतंय.
ते गेम आपल्याला नीट माहिती नाही.
सर.
तेव्हा पडका वरती.
काय?
वरती ठेव काय तू.
पण आता जर आपल्या वर्षी जर परत असेल तर आपण वर्षी आपण काढून त्याला लावू शकतो ना.
सर. ए ए ए.
आ!
हा, आपण लावू शकतो. आपल्या वर्षी जर परत असेल ना तर आपण का लावली.
हा.
आम्ही परत लावली बिल्डिंग, अँटिलिया परत लावली. आता वाजले साडेतीन. लय झोप आली. काय A N T L I Antilia.
नाही.
रंगवलेला आहे नाही काल. आता वाजले सकाळ झाली. मना उठ मना रंगवलेला, हिला रंगवतो.
उठली दुसऱ्यांदा रंगवता येते. हनुमान केलं नाही म्हणा, हे बघ हनुमान केलं हनुमान. ए, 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 साला मारताय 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 का रे.
आवाज आवाज पण पाहिजे.
कशी गाडी चालू आहे,
आवाज पाहिजे असं ना कशाने हा आवाज.
गाडी चालू झाली, गाडी बस चालू गेली. गँग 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 चालू आहे.